पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 इथं डॉक्टर प्रणिता भालके यांच्या उत्स्फूर्त रॅलीनं गंगेकर कुटुंबाचा विजय निश्चित. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रमुख नेत्या प्रणिता भालके यांच्या आगमनानं मतदारांच्या मध्ये नव उत्साह निर्माण झालाय. सध्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रचारात भालके गट आघाडीवर आहे. प्रभाग क्रमांक 3 अ आणि 3 ब इथं ढोल ताशांच्या गजरात, हलग्यांच्या कडकडाटात जल्लोषात रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आनंददायी स्वागतानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके या भारावून गेल्या. त्या म्हणाल्या, जनतेचा एवढा अप्रतिम प्रतिसाद पाहून या निवडणुकीत आपला विजय हा आता निश्चित झाला. या भागातील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार अक्षय गंगेकर आणि त्यांच्या मातोश्री सौ राजश्री गंगेकर यांनी यावेळी प्रभागातील लोकांशी विविध विषयावर चर्चा करून विकास कामं करू असं आश्वासन दिलं. मागील अनेक वर्षापासून गंगेकर कुटुंब हे पंढरपूर नगरपालिकेत गोरगरीब जनतेच्या सेवेला धावून येत असल्यानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सौ राजश्री गंगेकर आणि अक्षय गंगेकर यांचा विजय निश्चित आहे. नगराध्यक्षपदी डॉक्टर सौ प्रणिता भालके या निवडून येणार असा विश्वास जनतेतून व्यक्त केला जातोय.